शेतकऱ्यांच्या योजना, शेतकरी सन्मान योजना 12,000 वर्षाला प्रधानमंत्री महोदय द्यायचे, 12,000 आपलं राज्य सरकार देते. एक लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे, या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही. शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार. आता संजय, IPL चालू आहे. IPL मध्ये कोण चॅम्पियन ठरेल, फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल. पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून तुम्हारा एहसान, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता. मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता. माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता. आणि म्हणून तुम्ही सोबत आहे, अरे तोपर्यंत मला काही टेन्शन नाही, तोपर्यंत हे असं त्यांचं काम आहे. आणि म्हणून उद्योग मंत्री इकडे आहेत, तुमच्याकडे पण योजना आहे ना काहीतरी 35% मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, या लाडक्या बहीण लाडक्या भावांसाठी 35% सबसिडी आहे. संजय, त्या योजनांचा देखील फायदा आपल्या बहिणींना झाला पाहिजे. नुसते पैसे देऊन नाही, तर त्यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं आहे, त्यांना लखपती बनवायचं आहे. जसं मोदी साहेबांचं स्वप्न आहे लखपती दीदी, तसं आपल्याला देखील या ठिकाणी आपल्या लाडक्या बहिणींना लखपती बनवायचं आहे. मी आपल्याला सांगतो, आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला नाही आलो, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आम्हाला आणायचे आहेत. आणि म्हणून त्या हिशोबाने आम्ही काम करतोय. आज आणि काल 100 दिवसाचा संकल्प आपल्या मुख्यमंत्री आणि आपल्या हे विदर्भ या विदर्भामध्ये देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी, इथला शेतकरी कष्टाळू आहे, इथला काळ्या आईची सेवा मनोभावे करणारा आहे. मी देखील मगाशी सांगितलं, शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्यांच्या भावना समस्या मला कळतात आणि म्हणून शेतकऱ्यांच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी आमचं सरकार नेटाने प्रयत्न करतंय. कापूस सोयाबीनच्या हमी भावाचा प्रश्न असो, बी बियाणे उपलब्ध होण्याचा प्रश्न असो, गरजू शेतकऱ्यांचं कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रश्न असो, विदर्भातील शेतकऱ्यांची प्रश्नांची जाणीव आपल्या सरकारला आहे. आणि म्हणून पश्चिम विदर्भातील यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा या पाचही जिल्ह्याच्या विकासासाठी महायुती कार्यरत आहे, प्रयत्नशील आहे. आणि मग संपूर्ण विदर्भ, मराठवाडा इथं सिंचन प्रकल्प आपण केले. महाविकास आघाडी सरकारमध्ये फक्त 3 सिंचन प्रकल्पाला मान्यता दिली. मला आठवत आहे की मी आणि देवेंद्रजी पहिला जेव्हा शपथ घेतली तो पहिला निर्णय आम्ही सिंचनाच्या प्रकल्पाचा घेतला. विदर्भातले सिंचन प्रकल्प असतील, मराठवाड्यातलं वॉटर ग्रीड असेल, नदी जोड प्रकल्प असतील आणि त्याचबरोबर तुमच्या संजय राठोड यांना देखील पुण्याचं काम करण्याचं खातं दिलेलं आहे. जलसंधारण किती ठिकाणी पाणी दिलं तुम्ही, किती ठिकाणी बंधारे बांधले, किती कोटी, अक्का सगळीकडे. मंत्री काय तू यवतमाळचा आहे का फक्त? 5,000 कोटी रुपयाचे बंधारे तुमच्या संजय राठोडने बांधले महाराष्ट्रामध्ये. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ठिकाणी मगाशी संजय सांगत होता MIDC पाहिजे, इथे उदय सामंत आहेत, कुठं MIDC करता येईल तो या तुमच्या अधिकाऱ्यांना पाठवा आणि त्याचं सर्वेक्षण करा. इथल्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजीरोटी मिळालं पाहिजे. इथला तरुण नोकरीसाठी मुंबई शहरात इकडं शहरात जाता कामा नये, हे देखील आपल्याला केलं पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो, आज मी तुम्हाला भेटायला आलोय, आज तुमचे मी आभार मानायला आलोय की तुम्ही या यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील किती इथं पाच महायुतीचे आले ना आमदार, महायुतीचे 5 आमदार आपण निवडून दिले. आपण मोठं काम केलंय. मग पूछो पता हमारा, हम लोगों के दिलों में बसते हैं, हे आपल्याला काम करायचं आहे. या आपल्या योजना आपण केल्यात त्या लोकांपर्यंत पोहोचवायची आहेत आणि म्हणून आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात शिवसेना घराघरात न्यायची आहे. 5 वर्ष खूप चांगलं काम करा आपण.
सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, गाफील राहू नका. आणि विधानसभेत यश मिळालं म्हणून हे पुरेसं नाही, पुढे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या देखील आपल्याला जिंकायची आहेत, सगळीकडे भगवा फडकवायचा आहे. आणि म्हणून या मी आपल्या व्यासपीठावरच्या नेत्यांनाही सांगू इच्छितो, आपल्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, हे समोर बसलेले कार्यकर्ते जे आहेत हे शिवसेनेसाठी तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करतात.